20 लाख शेतकऱ्यांचे सातबारे जिवंत करण्यात यश मिळालं, हाच माझ्या दृष्टीने मोठा सत्कार होता.
खूप मोठा सन्मान आहे. महसूल मंत्र्यापर्यंत हा विषय कसा पोहोचला?
20-30 वर्षापासूनचे प्रॉब्लेम आहे ते या ठिकाणी सॉल्व्ह झाले. महसूल प्रशासनाकडे येण्यापेक्षा महसूल प्रशासनानेच त्यांच्या दारात का ना जावं.
हा, तुमच्या ते जिवंत सातबाराची नेमकी भूमिका काय आणि ती प्रोसेस काय की बुवा त्या व्यक्तीच्या नावावर करून द्यायचं आणि त्याला या सगळ्या भानगडीतून बाहेर काढायचं?
अशा वेळी जर सातबारा तो जर आज जो कसत आहे शेतकरी त्याच्या नावावर नसेल तर त्याला त्याचे फायदे घेणे फार अवघड जाते.
नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil आणि आता माझ्यासोबत आहेत चिखलीचे तहसीलदार माननीय संतोष काकडे सर. सरांचा परिचय महाराष्ट्रभर असा झाला की सरांनी चिखली तालुक्यामध्ये जिवंत सातबारा मोहीम लागू केली आणि मग महाराष्ट्राचे महसूल मंत्री माननीय बावनकुळे साहेबांनी ती राज्यासाठी लागू केली, बरोबर?
येस,
तर ती जिवंत सातबारा मोहीम काय आहे, त्याचे फायदे काय आहेत, सरांना ती संकल्पना कशी सुचली आणि राज्य सरकारकडे ती कशी गेली आणि त्यांनी कशी लागू केली, याबद्दल आपण सरांना बोलतो करणार आहोत. सर, तुमचं आमच्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत.
नमस्कार.
मला सांगा, जिवंत सातबारा मोहीम हे नेमकं काय?
आपल्याला माहीत आहे की महसूल विभागाचा एक प्रमुख अभिलेख म्हणजे सातबारा आहे. आणि आपण पाहतोय की बरेच जे सातबारा आहे आजही वाडवडिलांच्या, आजोबांच्या, पंजोबांच्या नावे आहेत आणि जमिनी त्यांच्या वारसांच्या ताब्यात आहे. या वारसांच्या ताब्यात असलेल्या जमिनी ज्या आहेत तर त्याला शासनाचे लाभ मिळण्यासाठी प्रचंड अडचणी जात होत्या. विविध कर्ज घेणे म्हणा किंवा काही नैसर्गिक आपत्तीचं अनुदान असेल किंवा विविध विमा घेणे किंवा इतरही कामासाठी सातबाऱ्याची अत्यंत आवश्यकता असते. पण अशा वेळी जर सातबारा तो जर आज जो कसत आहे शेतकरी त्याच्या नावावर नसेल तर त्याला त्याचे फायदे घेणे फार अवघड जाते. असे बरेच शेतकरी माझ्याकडे येत होते. तर ते जे सातबारे आहेत ते आज रोजीच्या वारसांच्या नावावर करणे म्हणजे वाडवडिलाच्या नावावर जे सातबारे आहेत तर त्यांच्याऐवजी आजच्या वारसांच्या नावावर सातबारे करणे म्हणजेच जिवंत सातबारा.
आता अगदी सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे सध्या अनेक शेतकरी घिरट्या घालतात तहसीलच्या भोवती किंवा आजोबा वारलेत, वडील वारलेत आणि आता भरपूर त्याला वारस लागलेले आहेत. PM किसान, नमो शेतकरी सन्मान किंवा बँकेचं लोन काढायचं असेल किंवा इतर सगळ्याच गोष्टीसाठी तो प्रॉब्लेम येतोय, बरोबर आहे. आता मला असं वाटतं की भरोशामध्ये ती आत्महत्येचं एक्झाम्पल याच्याशीच रिलेटेड होतं की भरपूर वारस होते, शेती नावान होऊ शकली नाही. तुम्ही सोप्या भाषेत सांगा की तुम्ही याच्यामध्ये नेमकं काय बदल घडून आणला की आता ठीक आहे, ते वारस वगैरे भरपूर लोक वारस होते ना, तर मग ते वारस कसे काढले, याच्यामध्ये तुमच्या ते जिवंत सातबाराची नेमकी भूमिका काय आणि ती प्रोसेस काय की बुवा त्या व्यक्तीच्या नावावर करून द्यायचं आणि त्याला या सगळ्या भानगडीतून बाहेर काढायचं?
आत्तापर्यंत असं प्रोसेस त्याच्यामध्ये असायची की वारस जे आहे तर कोर्टाद्वारे लोक म्हणजे किंवा शेतकरी जे एखादा व्यक्ती मयत जर झाला तर त्याचे वारस दिवाणी कोर्टामध्ये जायचे आणि तिथून वारस प्रमाणपत्र आणून नंतर ते ग्राम महसूल अधिकारी म्हणजे तलाठी यांच्याकडे फेरफारासाठी देणार. नंतर मंडळ अधिकारी तो फेरफार प्रमाणित करणार आणि ते तो सातबारा निर्गमित होणार अशी प्रचलित पद्धत आहे किंवा होती. तर याच्यामध्ये मी थोडासा बदल केला की शेतकऱ्यांनी म्हणजे आजच्या वारसांनी, मयत व्यक्तीच्या वारसांनी आपल्याकडे येण्यापेक्षा, महसूल प्रशासनाकडे येण्यापेक्षा महसूल प्रशासनानेच त्यांच्या दारात का ना जावं. याच्या अनुषंगाने मग मी थोडंसं माहिती अशी घेतली की मी सर्व आमचे तलाठी म्हणजेच ग्राम महसूल अधिकारी यांची मीटिंग बोलावले. तर त्यांना सांगितलं की तुमच्याकडे जी जी गावं दिलेली आहेत त्या गावामध्ये मयत खातेदार किती आहेत सर्वप्रथम ते शोधा आणि त्याची लिस्ट तयार करा. मी सर्वप्रथम काय केलं की मयत खातेदाराची लिस्ट गावनिहाय तयार केली. ती जवळपास 1800-1900च्या घरामध्ये चिखली तालुक्यात आढळली की जे आज रोजीचे सातबारा आहेत परंतु ते मयत आहेत खातेदार.
बरोबर.
मग मी काय केलं की माझे जे टार्गेट आहे ते फिक्स केलं की हे जे 1900 समथिंग खातेदार आहेत किंवा हे जे सातबारा आहेत हे माझे टार्गेट राहतील. मग त्याच्यामध्ये मी काय केलं की एक कार्यालयीन परिपत्रक काढलं, एक टाइम बाउंड प्रोग्राम दिला. टाइम बाउंड प्रोग्राम दिल्यानंतर मी काय केलं की माझ्या ग्राम महसूल अधिकाऱ्यांना त्या लोकांपर्यंत पाठवलं की अशी अशी मोहीम आहे जिवंत सातबारा, या मोहिमेअंतर्गत तुम्ही आम्हाला कागदपत्र द्या. तर कागदपत्र द्या आणि त्या पद्धतीने आपल्याला ते सातबारे जिवंत करायचे आहेत.
हो.
मग याची आम्ही प्रेस नोट पण दिल्यात, म्हणजे विविध वृत्तपत्रात याचं
जाहिरात दिली.
जाहिरात नाही म्हणता येणार, परंतु प्रसारमाध्यमं असेल, वृत्तपत्रात आम्ही याच्याविषयी थोडीशी माहिती दिली, जेणेकरून लोकांना पण, शेतकऱ्यांना कळायला पाहिजे की अशा प्रकारची मोहीम आपल्या तालुक्यात सुरू झालेली आहे आणि त्याच्यासाठी काय काय रिक्वायरमेंट्स आहेत तर ते आपण त्याच्यामध्ये दिल्या.
हां. या मोहिमेची माहिती. अगदी बरोबर.
रिक्वायरमेंट्समध्ये अत्यंत कमी आम्ही हे केलं की शॉर्टकटमध्ये शेतकऱ्यांचा अर्ज घेणे, अर्जासोबत काय आहे की एक वारसाचं प्रमाणपत्र घेणे. वारसाचं प्रमाणपत्र आता आम्ही ग्राम महसूल अधिकारी असेल, पोलीस पाटील असेल, सरपंच असेल, या लोकांनी संयुक्त स्वाक्षरीने दिलं तरी चालेल. आणि गावातील रहिवासी दाखले, त्याचे रहिवासी दाखला वगैरे हे सगळे घेऊन तो घ्यायचा म्हटलं आपल्याकडं. आणि मग त्याच्यानुसार एक टाईम बाउंड प्रोग्राम दिला की किती तारखेपर्यंत आम्ही ते अर्ज घेणार, किती तारखेपर्यंत तलाट्याने फेरफार घ्यायचे, किती तारखेपर्यंत मंडळ अधिकाऱ्यांनी ते फेरफार प्रमाणित करायचे, अशा पद्धतीने तो आम्ही शेड्यूल राबवलं आणि ते आमच्या चिखली तालुक्यामध्ये सक्सेस झालं.
अगदी बरोबर. तुम्ही 1900 लोक टार्गेट केले होते, मग आता ती मोहीम सुरू होऊन किती वर्ष झाले?
मोहीम आताच म्हणजे एक 5-6 महिन्यापूर्वी हो,
6 महिन्यापूर्वी. मग ते 1900 लोकांपैकी किती लोक आता तुम्ही क्लिअर केले आहे?
जवळपास 1600-1700 लोकांचे सातबारे आम्ही जिवंत करण्यात यशस्वी झालो. याच्या हो,
1600 1800 पैकी. बरं, तुम्ही हे सगळं करत असताना काही खूप अशा केसेस असतात की ज्या खूप गुंतागुंतीच्या किचकट असतात, असा काही एखादा अनुभव?
अगदी बरोबर आहे. तुमचा प्रश्न अगदी सार्थ आहे. याच्यामध्ये आम्ही सूचना देतानाच असं म्हटलं होतं की पेपर वृत्तपत्रामध्ये सुद्धा बातमी देताना म्हटलं की जे सातबाऱ्यांचे वारसदार आहेत, आमचे ग्राम महसूल अधिकारी असेल किंवा पोलीस पाटील, सरपंच यांना माहीत असतं की एखादा कास्तकार जर वारला तर त्याचे वारस किती आहेत गावात.
अगदी बरोबर.
मोठ्या शहरात वारस शोधणं अवघड आहे, परंतु ग्रामीण भागामध्ये कोणाचे किती वारस आहे हे निश्चित समजू शकतं, वारस लपवले जाऊ शकत.
बरोबर. बरोबर.
त्यामुळं आम्ही म्हटलं की ग्राम महसूल अधिकाऱ्यांना म्हटलं की तुम्हाला माहिती आहे की XYZ यांचे वारस किती आहेत, तर ते त्यांच्याकडनं घ्या आणि ते व्हेरीफाय करा तुम्ही. त्यांनी दिले एखाद्या कास्तकाराने तुम्हाला जर वारस प्रमाणपत्र इन the sense किंवा माझे इतके वारस आहे असं लिहून जर दिलं तर तुम्ही ते सरपंचाला व्हेरीफाय करा, पोलीस पाटलाला करा, गावातील त्रयस्थ नागरिकाला करा.
बरोबर.
त्यामध्ये कोणताही वारस लपवला जाण्याची शक्यता कुठेही नसते.
अगदी बरोबर.
हे जे ज्यांचे गावात आपण आयडेंटिफाय करू शकतो अशांचे फेरफार घेणे सोपे, परंतु ज्या कुटुंबामध्ये वादविवाद सुरू आहे किंवा जे कोणत्याही न्यायालयामध्ये प्रकरणं प्रलंबित आहे अशा प्रकरणांना मात्र आम्ही याच्यामध्ये हात घातलेला नाही.
हां, तेच म्हणतोय मी. हां.
जेणेकरून काय आहे की त्यांचे वादविवाद जर सॉल्व्ह होणारे नसतील तर आपण कितीही प्रयत्न केले तर ते उपयोगाचे नाही.
बरोबर. अगदी बरोबर.
आणि जर एखादं प्रकरण जर दिवाणी कोर्टात किंवा इतरही कोणत्या कोर्टात चालू असेल तर त्यामध्ये आपण काही कारवाई करू शकणार नाही. जे सहजासहजी होणारे आहेत, ज्यांचे ज्यांची इच्छा आहे, ज्यांच्या वारसांचे वादविवाद नाही आणि ज्यांचे वारस लपवले जाऊ शकणार नाही, असे सातबारा आपण या मोहिमेअंतर्गत जिवंत करण्यात यशस्वी ठरलो.
हां. ज्यांची इच्छा आहे. हां. अगदी. अगदी बरोबर. मला एक गोष्ट इथे क्लिअर करायची आहे की जिवंत सातबारा याला का म्हटलं जातं? कारण की एखादा व्यक्ती मयत झाल्यानंतर, तो वारल्यानंतर त्याच्या वारसाच्या नावावर जोपर्यंत तो सातबारा उतरत नाही तोपर्यंत तो सातबारा सुद्धा डेड असतो. असंच ना सर?
बरोबर,
पण मग जेव्हा सरांच्या माध्यमातून ती एक मोहीम चालवली गेली की एखादा व्यक्ती मयत झाला किंवा एका तहसीलच्या अंतर्गत जितके गाव आहेत त्या गावाच्या महसूल मंडळामध्ये जे काय लोक असतील त्यांच्या मयत झालेल्या लोकांच्या वारसांना त्यांचा सातबारा त्यांच्या नावाला लावून देणे रीतसर, त्याला आपण जिवंत सातबारा म्हणतो. म्हणजे सातबारा एकंदर जिवंत ठेवणे.
जिवंत ठेव.
बरोबर. आता मग हे तुम्ही केल्यानंतर याची चर्चा कशी झाली आणि खुद्द महसूल मंत्र्यापर्यंत हा विषय कसा पोहोचला?
याच्यामध्ये आम्ही <coughs> जवळपास तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने सातबारे जिवंत करण्यात यशस्वी ठरलो. ही मोहीम जी राबवली ती आमचे जिल्हाधिकारी किरण पाटील सर यांना त्याच्याविषयी आमचं यशस्वीता जी ठरली त्याची माहिती त्यांना दिल्यानंतर त्यांनी जिल्हाभर ही मोहीम राबवावी असं एक परिपत्रक काढलं आणि ती मोहीम राबवल्यानंतर जिल्हाभर त्याचं यश लक्षात घेता या विभागाच्या, या चिखली विधानसभा मतदारसंघाच्या सन्माननीय आमदार श्वेताताई महाले पाटील यांनी ही बाब माननीय महसूल मंत्री महोदयांच्या कानावर घातली आणि महसूल मंत्री महोदयांनी मला मुंबईला बोलावून घेतलं आणि आपण कशा प्रकारे ही योजना राबवली आणि ही आपण योजना राज्यभर कशी राबवू शकतो याविषयी सविस्तर चर्चा झाली आणि त्या पद्धतीने ती योजना राज्यभर लागू झाली.
डॉक्टर किरण पाटील. हं. हं, हं. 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 कानावर घातली. हं. हं. अगदी बरोबर. हं, हं. तुम्ही तसं बघायला गेलं तर तुम्ही नगरचे प्रॉपर आणि चिखलीचे तहसीलदार, तर तुमच्या माध्यमातून आमच्या बुलढाणा जिल्ह्यातील आज चिखली तहसील एक राज्यामध्ये नावारूपाला आलं.
हो.
तर विधानसभेच्या आमदार श्वेताताईंची काय प्रतिक्रिया होती जेव्हा तुम्ही त्यांच्यासमोर हा विषय ठेवला किंवा त्यांना माहीत झालं?
त्या काय होत आहे की लोकप्रतिनिधी हे जनतेनेच निवडून दिलेले असतात.
हं, हं.
लोकसुद्धा म्हणजे शेतकरीसुद्धा त्यांच्याकडे वारंवार या संदर्भात तक्रारी घेऊन जात असायचे की बाबा आम्हाला अडचण येते वारसाचा फेरफार घेण्यासंदर्भात.
हं. हं.
हा विषय त्यांना समजला तर त्यांना खूप आनंद झाला आणि त्यांचं म्हणणं असं होतं की हा आपल्या चिखली मतदारसंघापुरता का मर्यादित ठेवावा, हा राज्यभर जर लागू झाला तर तो राज्यभरातल्या शेतकऱ्यांना मोठा फायदा होईल.
हं, हं. बरोबर.
आणि मी या ठिकाणी आपल्याला आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की मध्यंतरी सन्माननीय महसूल मंत्री महोदय हे चिखली
हां.
तालुक्यात आले असताना त्यांनी सांगितले की राज्यातील जवळपास 20 लाख शेतकऱ्यांना याचा फायदा झालेला आहे.
हं, हं. सरकारनं काय ती योजना तयार केली का त्याची मग?
याची जिवंत सातबारा मोहीम टप्पा 1 सुरू केला, नंतर टप्पा 2 चालू केला आणि हा चालू आहे आणि ही मोहीम अविरत चालू राहील
हां. हां. अच्छा. बरं. मग ते असं म्हणायचं का आता का की काकडे सर जे तहसीलदार आहेत सध्या, ते या सातबारा मोहीमचे जनक आहेत?
असं म्हणायला काही हरकत नाही. परंतु मी या ठिकाणी एक गोष्ट अजूनही सांगू इच्छितो की ही मोहीम जरी आपण चिखली तालुक्यात सुरू केली आणि ती राज्यभर लागू झाली तर याचं बीजारोपण कुठेतरी अकोला जिल्ह्यामध्ये झालं होतं एक 10-12 वर्षापूर्वी.
हं. हां. हं. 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 अच्छा. हं.
आमचे एक मित्र आहेत तहसीलदार सोहम वयाळ, त्यांनी त्यांच्या तालुक्यापुरतं सुरू केलं होतं, परंतु ती मोहीम पुढे काही गेली नाही.
हां. गेली नाही.
परंतु ती कल्पना माझ्या डोक्यामध्ये होती, फक्त मी त्याला थोडंसं अजून सिस्टमॅटिकपणे राबवली आणि त्या माध्यमातून आता ती राज्यभर गेली.
तुम्ही तुम्ही व्यापकतेनं राबवली. अगदी, अगदी बरोबर. हां. आता आम्ही तुमच्याशी किती वेळपासून चर्चा करतोय, तर तुमच्यामध्ये एक संवेदनशील अधिकारी दडलेला आहे, एक संवेदनशील माणूस दडलेला आहे आणि शेतकऱ्यांप्रती तुम्ही फारच अजून संवेदनशील आहात. तर तुम्हाला अनुभव येत असतील, तुमचे जे सहकारी आहेत किंवा तुमचे ज्युनियर लोक आहेत, नायब तहसीलदार असतील, तलाठी असतील, यांचे वेगवेगळे अनुभव आहे. एकंदर सध्या महाराष्ट्राचा विचार जर केला तर शेतकऱ्यांना सर्वाधिक थोडं त्रासदायक जर कुठलं ठरत असेल तर ते तहसील आहे. म्हणजे आम्ही, माझा स्वतःचा अनुभव सांगतो, आम्हाला खूप संघर्ष करावा लागतो सिंदखेड राजा तहसीलला. तर ह्या ज्या सगळ्या गुंतागुंतीच्या गोष्टी झालेल्या आहेत आणि थोडाफार तुम्हाला वाईट वाटेल पण थोडा निगरगट्टपणा जो आलेला आहे तर त्याला पण काय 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 करता येईल नेमकं? कारण की बावनकुळे साहेब म्हणतात की आपल्याला शेतकऱ्यांना जेवढं सोपं महसूल मंत्रालय पोहोचवता येईल, त्यांच्या दारी नेता येईल, त्यांचे जे प्रयत्न आहेत ते वाखाणण्याजोगे आहेत, मी त्यांनाही बघतोय. तर याबद्दल तुमचं काय मत आहे?
सन्माननीय महसूल मंत्री महोदयांनी विविध उपक्रम राबवलेले आहेत.
हम्म हम्म
गेल्या कालावधीत आपण जर शासन निर्णयांची संख्या पाहिली तर सर्वाधिक शासन निर्णय हे महसूल विभागात निर्गमित झालेले आहेत.
हम्म
आपण म्हणतात त्या गोष्टीत काही तथ्य असेलही, फक्त माझं इतकंच सांगणं आहे की महसूल विभागातील अधिकारी असो, कर्मचारी असो किंवा कोणत्याही विभागातील अधिकारी कर्मचारी असो, आपण हे जनतेचे सेवक आहोत ही भावना मनात ठेवली पाहिजे आणि आपली त्याच्यासाठीच आपली नेमणूक केली जाते आणि या लोकांच्या समस्या आपण प्राधान्याने आणि पॉझिटिव्ह माइंडसेट ठेवून सोडवल्या पाहिजे, असं मी आपल्या माध्यमातून सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना सांगू इच्छितो.
हम्म हम्म हम्म. अगदी बरोबर. हम्म हम्म. आता तुम्ही ही जी मोहीम काढली आणि शेतकऱ्यांपर्यंत ती पोहोचली आणि शेतकऱ्यांना ज्या ठिकाणी 10-10, 15-15, 20-20 येरझाऱ्या आणि ती चिरीमिरी देणं या सगळ्या बारा भानगडी न करता सहज ती गोष्ट उपलब्ध झाली, तर शेतकऱ्यांच्या काय प्रतिक्रिया होत्या किंवा शेतकरी तुमच्यासोबत खाजगीत काय काय त्यांनी प्रतिक्रिया दिल्या, फीडबॅक आपण ज्याला म्हणतो?
नाही, शेतकऱ्यांचे प्रतिक्रिया तर खूपच चांगल्या आहेत, कारण त्यांचा वेळसुद्धा त्याच्यामध्ये वाचला आणि 20-30 वर्षापासून जे प्रॉब्लेम आहेत ते या ठिकाणी सॉल्व्ह झाले. परंतु मी या ठिकाणी हेही आपल्या निदर्शनास आणू देऊ इच्छितो की ही जी मोहीम राबवली ती केवळ मी एकट्याने राबवली का?
हम्म हम्म.
नाही.
नाही.
त्याच्यासाठी माझे जे ग्राम महसूल अधिकारी म्हणजे तलाठी असतील, मंडळ अधिकारी असतील, नायब तहसीलदार असतील, यांचाही तितकाच त्याच्यामध्ये सहभाग होता की यांनी पॉझिटिव्ह काम केल्यामुळंच ही मोहीम राबवली गेली आणि राज्यात जे आज जे म्हणतो इतके 20 लाख शेतकऱ्यांना फायदा झाला, तर त्याच्यामध्ये सुद्धा या सर्व घटकांचं योगदान आहे.
हम्म. बरोबर. हम्म. तुम्हाला मग महसूल मंत्र्यांनी काही पुरस्कार वगैरे दिला, सत्कार वगैरे काय झालं आणि कुठं कुठं तुमचे सत्कार झाले या निमित्तानं?
तसं पाहिलं तर 20 लाख शेतकऱ्यांचे सातबारे जिवंत करण्यात यश मिळालं, हाच माझ्या दृष्टीने मोठा सत्कार होता.
खूप मोठा सन्मान आहे.
माननीय महसूल मंत्री महोदयांनी सुद्धा चिखलीला आल्यानंतर माझा त्या ठिकाणी सन्मान केला.
सत्कार केला,
माननीय आमदार श्वेताताई महाले पाटील यांनी सुद्धा खूप सन्मान केला, कौतुक केलं.
सन्मान केला.
माननीय जिल्हाधिकारी महोदय किरण पाटील सर त्यांच्या मार्गदर्शनाशिवाय तर हे शक्यच नव्हतं.
हो. हम्म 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 हम्म
तसेच विभागीय आयुक्त श्रीमती श्वेता सिंगल मॅडम यांनी सुद्धा अमरावती येथे बोलावून माझा सत्कार या निमित्ताने केलेला आहे.
हम्म. हा, अगदी बरोबर. खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर एक अधिकारी, एक प्रामाणिक अधिकारी, जनतेशी समाजाशी नाळ असलेला अधिकारी काय करू शकतो. जवळपास 1700-1800 लोकांच्या आयुष्यामध्ये बदल घडवण्यासाठी सुरू केलेला उपक्रम जिवंत सातबारा, त्याची व्यापकता इतकी वाढली की महसूल मंत्र्यापर्यंत जाऊन 20 लाख लोकांच्या कितीक वेरझारा आणि कितीक त्यांचा मानसिक त्रास अगदी आपल्या काकडे सरांमुळे वाचलेला आहे. तर तुम्हाला अजून अशा कल्पना तुमच्या डोक्यामध्ये येऊ, अजून अशा योजना तुम्ही काढू आणि आपल्या शेतकऱ्यांचं कल्याण तुमच्या हातून घडो, या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आम्हाला वेळ दिला त्यासाठी thank you.
धन्यवाद.